Arogya Jagruti.
रुग्णालय आहे, इथं पण आपल्याला मोफत उपचार मिळतो, परंतु त्या योजना घेण्यासाठी आपण स्वतःचे कागदपत्र व्यवस्थित करावे. तर त्यासाठी राशन कार्ड असतं, आधार कार्ड आपला अपडेट करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला प्रत्येक याच्यामध्ये उपचार मोफत मिळू शकतो. कॅन्सरचा रुग्ण हा दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. आपण व्यसनापासून दूर राहावे हीच आमची आपल्याला विनंती आहे. मित्र हो, आज आपण शौक म्हणून आपण काही पुडी खातो किंवा सिगारेट पितो, परंतु आपल्या आई वडिलांना काय त्रास होतो हे तुम्हाला माहिती नसतं. जेव्हा एखादा आजार तुम्हाला जडला तेव्हा आई वडील कुठनं पैसे आणतात, कसं करतात हे त्यांच्या मनाला किती, आणि त्याचबरोबर सर्वप्रथम तुमच्या वेदना त्यांना बघावल्या जात नाही, कारण तुम्हाला लहानपणापासून मोठे होईपर्यंत त्यांनी तुमच्यासाठी खूप वेदना सहन केलेल्या आहे. पण आमची एकच कळकळीची विनंती आहे की म्हातारपणी त्यांना वेदना न देता त्यांना सुखीचं आणि समृद्धीचे जीवन द्यावे हीच विनंती आहे. धन्यवाद. पण उपचार मोफत असतो, पण आपल्याला माहिती नसल्यामुळे त्यापासून आपण वंचित राहतो. याकरता आज आम्ही सेंट्रल बस स्टँड इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथे अधिकारी आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी जाणून घेऊ की जो कॅन्सरमुक्त समाज, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र हे अभियान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सहकार्याची आम्हाला अत्यंत गरज आहे. कारण आपण एवढा वेळ देत आहे कार्यालयामध्ये, आपल्या माध्यमातून भरपूर लोक आपला सहकार संपर्क करत आहे. आपल्याला काही लोक दिसतात आहे, कॅन्सरचे रुग्ण आहेत, पण त्यांना आपण मदत करू शकत नाही. पण त्याच रुग्णांना आपण जर शासनाच्या योजनाबद्दल माहिती दिली तर नक्कीच आपण त्यापासून त्यांना मदत करू शकतो. तर कॅन्सरचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत जाते, महिलांमध्ये पण कॅन्सरचे आजार जास्त वाढत दिसत आहे आपल्याला. तर महिलांसाठी काय संदेश दिला मॅडम?
महिलांना माझा एकच संदेश आहे की या कॅन्सरच्या दृष्टीने सद्यस्थितीत पाहता महिलांमध्ये कॅन्सरचे प्रमाण, ओव्हरीजचे, ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण वाढलेले दिसत आहेत. त्याचं प्रमुख कारण म्हणजे आपण हे जे इनहायजेनिक प्लास्टिक आहे, प्लास्टिक कपमधून चहा पितो, कॅरी बॅगमध्ये, फ्रीजमध्ये बरेच दिवस पीठ वगैरे ठेवतात, तर ह्या ज्या गोष्टी आहेत आणि जे केमिकलयुक्त भाजीपाला येतो तो आल्यानंतर त्याला व्यवस्थित क्लीन करून मगच त्याचा वापर करणे, तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्याबरोबरच जर एवढं करूनही समजा आपल्याला आता ॲटमॉस्फिअर किंवा याच्यामध्ये जर याची लागण झाली तर फर्स्ट स्टेपला वगैरे असेल, त्वरित आपल्याला काही लक्षणं दिसली तर या शासनाच्या विविध योजना आहेत, त्याचा वापर करून आपण लवकर कॅन्सरमुक्त होऊ शकतो. तर एवढंच सांगू शकेल मी.
सर, मॅम, महिला जे आहे का घराचा पूर्ण भार सांभाळते, आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही, अशा महिलांना काय संदेश द्याल? आपण एक अधिकारी आहात, अधिकारी आपलं कार्यालय सांभाळून आपलं घरचं पण करताय आणि लोकांना काय संदेश देणार?
हा हा मी महिलांना विशेषतः हा संदेश देऊ इच्छिते की घरकाम, मुलांचा डबा, परत मालकाचा डबा आणि घरातील वयस्कर व्यक्तींचं आरोग्य सांभाळता सांभाळता कळत नकळतपणे त्यांचं स्वतःकडे दुर्लक्ष होतं. ते डाएट फॉलो करत नाही. तर त्यांनी व्यवस्थित आपल्या सगळ्यांची काळजी घेता घेता स्वतःचीही काळजी घ्यावी. त्याबरोबरच हायजेनिक डाएट फॉलो करावं, फळं वगैरे खावी, ताजं अन्न खावं, एवढंच सांगेल. त्याबरोबर व्यायाम करावा.
मॅडम, महिलामध्ये नेमकं पण लज्जा असते, लज्जा म्हणजे आपण शरम तो दाखवत नाही कोणती गोष्ट.
हा हा बरोबर.
आपल्याला थोडा आजार आढळला तर आपण त्या वेळेस दाखवत नाही, म्हणून मोठ्या आजाराला आपण सामोरं जातो.
बरोबर.
अशा महिलांना काय संदेश देणार? जसं एखादी गाठ दिसली किंवा काही असं तुम्हाला शरीराच्या व्यतिरिक्त वाटलं तर त्याला योग्य वेळेत उपचार केला तर नक्कीच आपण त्यामध्ये मात करू शकतो.
हा हा हा
काय सांगता?
बरोबर आहे. आता महिलांना मी हे सांगू इच्छिते की आता सद्यस्थितीमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण वाढलेले आहे. तर लज्जा या कारणामुळे आपण या गोष्टी सहसा दुर्लक्षित करतो. तर दररोज समजा आपण जर आपल्या शरीराची व्यवस्थित पाहणी केली आणि तपासणी घरच्या घरी आपल्याला करता येते, त्याचे सुद्धा एक गाईडलाईन आहे, तर त्याचा फॉलो केला तर आपण नक्कीच फर्स्ट स्टेपला ती ओळखून त्यावर उपचार घेऊ शकतो.
खूप जास्त वाढलेले सर. सर, महिलामध्ये असतं आढळतं, आपण म्हणतो पुरुषामध्ये पण खूप जास्त आजार दिसतात आपल्याला. पण आपले काही व्यसन आहे, याला आपण वेळीच रोखलं तर नक्कीच आपण याच्यातनं मात करू शकतो. तुम्हाला काय वाटतं सर?
खरं म्हटलं तर पुरुषामध्ये कॅन्सरचं प्रमाण सुद्धा जास्त प्रमाणात आढळून येतं, कारण की व्यसनाधीन झालेलं आहे. या ठिकाणी सिगरेट असेल, बिडी असेल किंवा तंबाखू, गुटखा यामुळे जास्तीत जास्तीत जास्त कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचबरोबर आपण जे बाहेरचा जो आहार आहे, प्लास्टिकचं प्रमाण आपलं वापर वापर जास्त वाढलं आहे, त्यामुळे सुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. या ठिकाणी मी आपलं जे एक सांगू इच्छितो की जरी कॅन्सर जरी झाला असला आणि अनेक आजार आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला आरोग्य संदर्भात मदत मिळत असते. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, आयुष्यमान भारत ही योजना असेल, या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्र सरकार सुद्धा या ठिकाणी मदत करतं आणि त्याचा जास्तीत जास्त रुग्णापर्यंत फायदा कसा होईल या पद्धतीने आपण जे काही या ठिकाणी समाज माध्यमांना असेल किंवा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बसस्थानक असेल, या ठिकाणी जनजागृती केली आणि असंच आपला हातून कार्य घडत राहू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपणाला पुढील याच्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी शुभेच्छा देतो.
बरोबर आहे. आपलं कॅन्सर जो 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 आहे या युवा पिढीमध्ये जास्त प्रमाणात सध्या दिसून येत आहेत. तंबाखूजन्य पदार्थ म्हणा, सिगरेट म्हणा, बिडी म्हणा, तर हे जे तंबाखूजन्य पदार्थ हे अवॉइड करायला पाहिजे. सरकार पण यासाठी अग्रेसर आहेत. विविध योजना आपल्यासाठी, आपल्या सर्व गोरगरिबांसाठी राबवत आहेत. तर याचं आपल्याला ज्याचा फायदा उचलते ते घ्यावा आणि तंबाखूजन्य जे पदार्थ आहेत, सिगरेट, तंबाखू, दारू जे आहेत, याच्यापासून युवा जनपिढीनं आपलं आरोग्य अबाधित राहावं अशी मी इथं इच्छा बाळगतो.
सर, आपलं सेंट्रल बस स्टँड आहे, इथं खूप ग्रामीण जे लोक येतात, आपल्याला जसं तंबाखूजन्य पदार्थ खाताना दिसतात, यांना आपण काय असं मेसेज देणार, काय संदेश देणार, काय मार्गदर्शन करणार?
बरोबर आहे, आपलं सार्वजनिक ठिकाणी तंबाखूजन्य पदार्थ हे ग्रामीण भागातून जे जास्त पब्लिक जे येतात ते जास्त याच्या आहारी गेलेले आहेत. त्यांना मी या दृष्टीने आवाहन करू इच्छितो की त्यांनी ते पदार्थ टाळावे, कारण की पुढील आरोग्य आपलं आपल्या हातीत आहे, दुसरं कोणी आपलं आरोग्य सांभाळणार नाही. तर आपलं आरोग्य आपल्या हाती असल्यामुळे आपण आपले आरोग्य सांभाळावे व तंबाखूजन्य पदार्थ आहेत जे सिगरेट बिडी आहेत त्यांनी ते बंद करावे असे मी आवाहन करतो.
हे सेंट्रल बस स्टँडचे कर्तव्यदक्ष अधिकारी मॅडम पण आहे, यांनी खूप चांगलं आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला एकच सांगायचं आमचा एक प्रयत्न आहे की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना शहरातील जवळपास 50 ते 56 हॉस्पिटलमध्ये त्या योजना लागू आहे. पण त्याचा लाभ आपल्याला घेण्यासाठी आपल्याकडं प्रथम आधार कार्ड आणि राशन कार्ड आवश्यक आहे. आणि त्या योजनेसाठी जर तुम्हाला काही अशी आवश्यकता वाटली तर मदत लागत असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे 9326983843. या नंबरवरून आपण कॉल करून आमच्या कार्यालयात पण येऊ शकता. हॉटेल लक्ष्मीनारायण हॉटेल जवळ आमचं कार्यालय आहे, तिथं पण आपण येऊन आम्हाला माहिती देऊ शकता. जर आपल्याला कोणत्या रुग्णालयामध्ये जर कोणी उपचार देण्याला टाळाटाळ करत असेल तर रीतसर तुम्ही अर्ज करून तक्रार पण करू शकता, शासनाकडे पण तक्रार करू शकता. माननीय मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री सहायता निधीमधनं जवळपास 1 ते 1.5 लाख आपल्याला मिळत असतात. आणि आता सध्याला आयुष्यमान भारत ही योजना जी लागू केलेली जवळ त्यामध्ये पण 5 लाखापर्यंत आपल्याला उपचारासाठी पैसे मिळतात. परंतु आपल्याला त्याची माहिती घेणं आवश्यक आहे. ती माहिती घेऊन जर आपण रुग्णालयात गेलो तर त्याचा आपण नक्कीच लाभ घेऊ शकतो. मित्र हो, आज आपण ते बोलतो आणि बघतो आपल्यासमोर कोणी बाजूला कॅन्सरचा रुग्ण आहे, त्याला आपण बघत नाहीये, बाजूला जातोय, हे चुकीचं आहे. त्याला पण एक मान सन्मान द्यायला पाहिजे. त्याला पण जगण्याची इच्छा आहे, त्याच्याकडे चूक आहे, त्याची काही चूक नाहीये, पण अनासावधान झालेलं आहे. ते व्यसन करत असेल त्यांना आमची कळकळीची विनंती आहे, व्यसनापासून आजच मुक्ती करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपण पुढे आपल्या आई वडिलांना, आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण किंवा त्यांचा भविष्य घडू शकतो. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष याच्या माध्यमातून जर आपल्याला कोणत्याही आजाराला उपचारासाठी मोफत दिले जातात, तर आपण या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे फक्त आधार कार्ड आणि राशन कार्ड असणं आवश्यक आहे. या दोन वस्तू असल्या कारणानं तुम्ही कोणत्याही रुग्णालयामध्ये, ज्या रुग्णालयात ह्या योजना लागू आहे त्या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. कॅन्सर रुग्ण हा खूप व्यस्त म्हणजे खूप त्रासातून बाहेर निघत असतो. त्याला उपचार मिळणं, वेळेवर उपचार मिळणं हे खूप महत्वाचं असतं, परंतु आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळे तो उपचारापासून वंचित राहतो. याकरता शासनाने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना तसेच मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष याच्या माध्यमातून सहकार्य करण्यात येत आहे. तरी या योजनेचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. व्यसनापासून लोक दिवसेंदिवस मुलं वाढत आहेत, सिगरेट पित आहे, पुड्या खात आहे, दारू पित आहे, व्यसन खूप जास्त होत आहे.
हो. हो.
आणि अशातच एखाद्या रुग्णाला कॅन्सर जर जडला तर त्यांच्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे. त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का?
नाही.
योजनेबद्दल काही माहिती आहे का? हे काका नाशिकहून आहे, यांना शासनाच्या योजनेबद्दल माहिती नाही. किती लोकांपर्यंत माहिती आहे हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आयुष्यमान भारत आलेले, ज्यामध्ये रुग्णाला 5 लाखापर्यंत उपचारामध्ये मोफत उपचार मिळतोय. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री यांच्या नावाने निधी मिळत असतो, 1 ते 1.5 लाख तो निधी मिळतो, ते पण आपण घेणं आवश्यक आहे. सर, युवा वर्गांना काय संदेश देणार तुम्ही?
युवा वर्गाला
हा,
त्यांनी निर्व्यसनी राहिलं तर आयुष्य वाढल आणि सुख समाधान वाढल.
बरोबर.
हे शासनानेच बंद केलं पाहिजे ना गुटखा, पान, तंबाखू वगैरे.
निर्व्यसनी राहिलं.
गुटखा बनवतं ते.
तंबाखू खाल्ल्याने कर्करोग होतो, तोंड सडतात आणि एक जीवनच खल्लास होतं.
हा. तुम्ही एवढं
हा, काहीच त्याच्या आई वडिलाची तो सेवाही करू शकणार नाही, कारण
पण आई वडिलांचे काय हाल होतात हे तुम्हाला माहिती
पहिले आई वडिलाच्या पैसे राहिले
व्यसनाधीन जो झाला तो आई वडिलाची सेवा करू शकत नाही.
व्यसनाचे.
ज्याचं जीवन व्यसनाधीन आहे, तो आई वडिलाची काय सेवा करणार आहे?
काय?
वरूनच बंद केलं पाहिजे डायरेक्ट.
त्याच्याकरता त्याने निर्व्यसनी व्हावं आणि आपलं जीवन सुखानं आई वडिलाची सेवा करता येईल आणि आपल्या धर्माचं रक्षण करता येईल, धर्माचं पालन करता येईल.
खूप खूप वा, खूप खूप धन्यवाद काका. आपल्या शुभेच्छा आमच्या सोबत आहे आणि युवा वर्गांना पण आपण खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी निर्व्यसनी राहावं, निर्व्यसनी राहावं हेच आपली पण सर्वांची इच्छा असते आणि आई वडिलांची पण इच्छा असते. आहे.
वांजरगावावरून आलेलो आहे.
आता काका, तुम्ही आता बस स्टँड, सेन्ट्रल बस स्टँड इथे आलेला आहात आणि तुमच्या वांदेगावला खूप चांगलं तुमचा मान सन्मान आहे, आज माळकरी वाटतात आपण.
हो. हो. हो हो.
काका, आज कॅन्सरचे प्रमाण खूप जास्त दिवस वाढत चाललेले आहे.
हो.
तुम्हाला शासनाच्या योजना कोणत्या कोणत्या माहीत आहे का?
हो, आहे ना.
कोणत्या कोणत्या माहित?
भारत आयुष्यमान योजना माहिती आहे, आभा योजना माहिती आहे आणि त्याच्यावर महात्मा ज्योतिराव फुले ते योजना माहिती आहे.
वा बर बर. खूप चांगली गोष्ट काका. जर आपल्याकडे जर कोणी आपल्या आसपास जर कॅन्सरचा रुग्ण असेल किंवा त्यांचे नातेवाईक असेल आले असेल तर त्यांना नक्कीच तुम्ही त्यांना माहिती देऊ शकता आणि ह्या योजनेला जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे, कारण कॅन्सर म्हटलं तर अंत नाहीये.
हो हो.
कॅन्सर म्हटलं तर अंत नाहीये, पण त्याला फाईट करणं पण आपलं कर्तव्य आहे.
हो.
आणि एकदा अनुसंधान झालेलं आहे, त्रास झालेला आहे, पण त्याला उपचार करणं एकच एक उपाय आहे.
हो. हो, उपाय आहे.
त्यांना त्यासाठी युवा वर्ग आज तर तंबाखू आणि सिगारेट जास्त प्रमाणात ओढतात, यांना काय संदेश देणार?
व्यस हा. हा, व्यसन आहे त्याला त्या आम्ही सांगतो, घेऊ नका तुम्ही, गुटखा खाऊ नका असं सांगतोय. हो.
पण सर, तुमच्या गावामध्ये एखादा कार्यक्रम घ्यायचा तर तुम्ही काय करणार, लोकांना काय सांगणार?
गावामध्ये कार्यक्रम, व्यसनमुक्त व्हा तुम्ही, काही चांगल्या मार्गाने चाला, चांगलं व्यवस्थित राहा, आई वडिलांची सेवा करा, सर्व काही असं हे सांगू शकतो.
खूप धन्यवाद. फुले जन आरोग्य योजना आपको पता है? गवर्नमेंट की योजना पता है कि आपको?
नहीं, वो नहीं पता।
हाँ, तो काका जी, ऐसा है कि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत जो पीएम का जो योजना निकाली है और मुख्यमंत्री सहायता निधि, इसके अंतर्गत में हमें कोई भी उपचार के लिए पैसा दिया जाता है, है ना? तो लेकिन आप हमें मालूम न होने के कारण हम इससे वंचित रहते हैं, बराबर है? तो हम चाहे कि आपके माध्यम से 10 लोगों तक ये मैसेज पहुंचाए। आपके जो नज़दीकी नेबर है या पड़ोसी है आसपास के या गली में है, इन्हें बताना चाहिए कि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत योजना, उसके बराबर जो मुख्यमंत्री सहायता निधि है और उसी के साथ में धर्मदाय जो चैरिटी हॉस्पिटल जो होता है वहाँ पे भी उपचार मुफ्त में हो जाता है, ठीक है ना?
हाँ
हाँ, तो ये लोगों को बताना जरूरी है।
हाँ जी, हाँ जी।
जी है ना?
हमने खुद कार्ड बनवाया हुआ है।
हाँ।
आयुष्मान कार्ड।
अच्छा। आयुष्मान।
लेकिन उन्होंने ये कहा कि 60 साल के ऊपर आपको फ्री और इलाज मिलेगा, नहीं 70 से ऊपर मिलेगा।
अच्छा। अच्छा, आयुष्मान।
अब अभी 65 हो गए हैं।
अच्छा, 70 जल्दी हो जाएंगे। लेकिन वैसा राशन कार्ड है आपके पास?
हाँ, राशन कार्ड है, आधार कार्ड भी है।
आधार कार्ड है? हाँ, तो आपको उपचार फ्री में मिलेगा। अभी आप कोई भी अस्पताल में जाइए, बड़े अस्पताल में, वहाँ पे लिखा रहता है।
अच्छा जी।
हाँ, आपको ये मालूम नहीं है, ये तो बोला बता।
नहीं, हमें नहीं मालूम।
हाँ, तो ऐसा नहीं 65 ऐसा कोई जरूरी नहीं है। आपका जितना एज होगा, आपको ये दो चीज है तो आपको उपचार। दिवसेंदिवस कॅन्सरचे रुग्ण वाढत चाललेले आहे, यासाठी आपण काय संदेश देणार? आज युवा म्हणून काय संदेश देणार?
काय बोलू आता, मला काय बोलता येत नाही राव.
बिड्या बिड्या कमी प्या.
हा,
बिड्या हे आपला गुटखा वगैरे हे त्यांनी कमी खावा, खावाच नाही. मला अशी विनंती आहे की त्यांनी असं व्यसन करायलाच नाही पाहिजे. त्यावेळेस त्याच्यामुळं तंबाखूमुळं असं होत आहे की कोईंना कॅन्सर होत आहे, कॅन्सरचा इलाज होत नाही सध्या. त्याच्यामुळं हे गुटखा वगैरे खायला नाही पाहिजे.
बरोबर. आज आपण युवा वर्ग आहे, आपण आज आई वडिलांना आपल्या एवढं मोठं केलेलं आहे, आता आपल्याला आई वडिलांची सेवा करायची आहे, परंतु कॅन्सर झाला तर मुलांना आई वडिलांना सेवा करा, त्याच्यावर काय सांगणार?
म्हणजे हॉस्पिटल शिवाय पर्याय नाही काही.
दवाखाना.
पर्याय नाही. आणि आई वडिलांची सेवा तर राहिली जागेवर.
हो, राहिले.
तर कोणत्या वर्गात शिकतो बाळा तू?
सर, माझं आता थर्ड इयर कंप्लीट होईल आहे. आता मी पोलीस भरतीची तयारी करतोय.
व्हेरी गुड. वा वा, बेस्ट ऑफ लक.
हो हो.
आमच्याकडनं लवकरच लोकांना निर्वसनासाठी प्रयत्न करू आपण.
हो. हो, आमचं आता ग्राउंड निघालेलं आहे, पेपर बाकी दोघांचा बी यावेळेस होऊन जाईल.
वा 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 वा, अभिनंदन. चलो, thank you, धन्यवाद.
संभाजीनगर, मुकुंदनगर, मुकुंदवाडी.
अच्छा, बरं.
मुकुंदवाडी जातो सर.
आता कॅन्सरचे पेशंट बघत असेल, तुम्ही बघितले असेल, तर तुम्हाला काय सांगू इच्छिता, युवावर्गांना काय सांगता?
कॅन्सर तर बघितलं नाही सर आत लोक मी, पण ते सिगरेट वगैरे, पुडीचे वगैरे का ते सगळं प्रमाण आमच्या मुकुंदवाडीत चालतं.
मग त्यांना काय संदेश देणार तुम्ही?
आम्ही त्यांना संदेश देणार, पत्ता ते तुम्ही सोडून द्या आणि चांगलं वागा, हे आपलं म्हणणं आहे सर.
वा वा. आई वडिलाचं एकच स्वप्न असते, आपला मुलगा चांगला स्वप्न झाला पाहिजे, पण आज तो पुडीच्या किंवा व्यसनाच्या अधीन जातो, त्यांना काय सांगणार?
त्यांना फक्त हे सांगणार सर, मी विनंती आहे मी, तुम्ही चांगले वागा, तुमचा संस्कार चांगला करा, आई वडिलांना पहा.
वा, धन्यवाद सर. करायला पाहिजे त्याला न घाबरता आपण जर योजनेचा लाभ घेऊन त्याचा उपचार केला तर नक्कीच आपण त्या कॅन्सरवर मात करू शकतो. कारण कॅन्सर हा आजार बरा होतो. आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप मोठी क्रांती झालेली आहे. जसं की केमोथेरपी, रेडिएशन असेल किंवा शस्त्रक्रिया असेल, अत्याधुनिक यंत्राद्वारे शस्त्रक्रिया केली जाते, रोबोटिक शस्त्रक्रिया झालेली आहे. आणि शहरामध्ये जवळपास 50 ते 56 हॉस्पिटल मोठमोठे असे आहे की ज्यामध्ये तुम्हाला योजनेचा लाभ घेऊ शकता, परंतु आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण ती योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्यासाठी आमची एकच विनंती आहे, आपण योजनेचा पूर्ण लाभ घ्यावा, योजनेची माहिती पूर्ण घ्यावी. आणि ज्या रुग्णालयात तुम्हाला जर योजनेपासून वंचित किंवा अडथळा येत असेल किंवा समस्या येत असेल तर आपण आमच्या कार्यालयाशी संपर्क करू शकता. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।